नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला आणि या ठिकाणी आपण आपला युजरनेम आणि पासवर्ड वापरून आपलं mahadbt अकाउंट क्रिएट करू शकता. आता जे शेतकरी चॅनलला नवीन असतील त्यांच्यासाठी त्यांनी आपलं mahadbt अकाउंट जर नसेल तर ते तयार करून घ्यावं आणि अशा प्रकारे महाराष्ट्र शासनाच्या शेती संबंधित जेवढ्या काही योजना आहेत त्या योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत mahadbt पोर्टलवरून आपल्या शेततळ्याच्या अस्तरीकरणाकरता ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा, त्याकरिता काय पात्रता आहे, आवश्यक कागदपत्रे कुठले असतील आणि मिळणारं अनुदान किती असेल. तर बघा, या ठिकाणी आपल्याला मुखपृष्ठावर यायचं आहे. तर तुम्हाला अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता ह्यानंतर तुम्हाला सिंचन साधने व सुविधा यासमोर बाबी निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला अशा प्रकारचं पेज दिसेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे, ज्या गावात तुमची शेती आहे आणि ज्या ठिकाणी तुम्हाला शेततलावाचं अस्तरीकरण करायचं आहे ते गाव निवडायचं आहे. त्यानंतर मुख्य घटक सिंचन साधने व सुविधा. तर मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला जर शेततलावाकरता अस्तरीकरण या घटकासाठी अर्ज करायचा असेल तर तुमच्याकडे आधीच शेततलाव असणं गरजेचं आहे आणि त्याची नोंद तुमच्या सातबाऱ्यावर असणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला अस्तरीकरणाकरता अर्ज करता येईल. तर यामध्ये बघा, बाब निवडा, यामध्ये शेततलावामध्ये प्लास्टिक अस्तर, तर यावरती क्लिक करायचं आहे. आपला गट क्रमांक या ठिकाणी येऊन जाणार. यानंतर तुम्हाला परिमाण निवडायचं आहे मीटरमध्ये, म्हणजे तुमच्या तलावाचं लांबी, रुंदी आणि खोली किती आहे. तर या ठिकाणी तुमचा ज्या आकारमानाचा तलाव असेल तो निवडायचा आहे. आणि यानंतर खाली बघा, 2001 नंतर मला तिसरे अपत्य झालेले आहे किंवा नाही, तर या ठिकाणी तुम्हाला होय किंवा नाही यावरती क्लिक करायचं आहे आणि नंतर हा खाली चेकबॉक्स आहे यावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला जर आणखी घटक जोडायचा असेल तर यस किंवा मग नो या ऑप्शनवरती क्लिक करा आणि हे केल्यानंतर तुम्हाला परत अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला बघा, ज्या घटकांसाठी तुम्ही अर्ज केलेले आहे त्या घटकांची यादी दिसेल. आता तुम्हाला या ठिकाणी परत प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे. आता हा प्राधान्य क्रमांक देताना तुम्हाला ज्या गोष्टीची जास्त आवश्यकता आहे, ज्या घटकाची जास्त आवश्यकता आहे त्याला पहिला प्राधान्य क्रमांक द्या आणि असं करत करत तुम्ही प्राधान्य क्रमांक वाढवत जाऊ शकता. आणि शेवटी तुम्हाला इथं खाली हा चेकबॉक्स आहे, हा क्लिक करायचा आहे आणि नंतर अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता हा जर या वर्षाचा 2025 मधला तुमचा पहिला अर्ज असेल तर तुम्हाला 23 रुपये 60 पैशाचं पेमेंट करावं लागेल आणि त्यानंतरच तुमचा अर्ज जो आहे तो सबमिट होईल. तर मित्रांनो, हे झालं आपण शेत तलावाच्या अस्तरीकरणाकरता ऑनलाईन अर्ज कसा सादर करू शकतो याबद्दल. आता यावरती मिळणारं अनुदान किती असेल आणि महत्त्वाचे कागदपत्र कुठले असतील ते पण सुद्धा आपण बघूया. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी काही डॉक्युमेंट आहेत, जसं आधार कार्ड, शेत जमिनीचा सातबारा, 8, लाभ न घेतल्याचे हमीपत्र, बँक पासबुक आणि शेततळे अस्तरीकरण करण्यासाठी दुकानदाराचे GST quotation. तर मित्रांनो बघा, ऑनलाईन अर्ज सादर करत असताना तुम्हाला कुठल्याच डॉक्युमेंटची आवश्यकता नाही. फक्त तुमचं जे mahadbt प्रोफाईल आहे ते 100% पूर्ण झालेलं असावं आणि जेव्हा तुमची निवड होईल तर निवड झाल्यानंतर तुम्हाला ह्या डॉक्युमेंटची गरज पडू शकते आणि तेव्हा तुम्हाला हे डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील. आणि महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला जर शेततळ्याच्या अस्तरीकरणाकरता अर्ज करायचा असेल तर तुमच्याकडे स्वतःचं वैयक्तिक तलाव असणं गरजेचं आहे आणि त्याची नोंद तुमच्या सातबाऱ्यावर असणं गरजेचं आहे. आता अनुदान किती मिळेल तर हे जे आकडे आहेत हे जुने आहेत, होऊ शकते यामध्ये सुधारणा झालेली असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त 75,000 रुपयापर्यंत अनुदान मिळू शकतं. तुमचं जर शेततलाव 30 बाय 30 बाय 3 मीटर या आकारमानाचा असेल तर आणि कमीत कमी तुम्हाला 28,275 रुपये एवढं अनुदान मिळू शकतं. तर तुम्ही जेव्हा अर्ज सादर करता तेव्हा तुम्हाला तुमच्या तलावाचं आकारमान त्या ठिकाणी मेन्शन करावं लागतं आणि त्याच आकारमानानुसार तुम्हाला तुमचं अनुदान मिळेल. आणि जेव्हा तुमची निवड होते, निवड झाल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात आणि नंतर मग तुमची पूर्वसंमती येते. पूर्वसंमतीवरच तुमच्या अनुदानाची रक्कम किती असेल तर ती अंदाजित रक्कम त्या ठिकाणी नमूद असते. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतली की आपल्या mahadbt पोर्टलवरून शेत तलावाच्या अस्तरीकरणाकरता ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा, त्याला अनुदान किती मिळेल आणि डॉक्युमेंट तुम्हाला कुठले कुठले लागणार आहेत जेव्हा तुमची निवड होईल तेव्हा. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.